पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सगळे या उपस्थित नेत्यांसोबत या मान्यवरांना सामोरं जातात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन उपमुख्यमंत्री या सगळ्यांसह राज्यातल्या एकूण कार्यरत जनतेला सामोरं जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत
तर पंतप्रधान मोदी हे व्यासपीठावर उपस्थित विविध राज्यांचे केलेला आहे. सहाव्यांदा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, पाठोपाठ उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी आज शपथ घेतली.
आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार.